गोकुळनगर येथे अर्ध्या रात्री वाळू चोरी करणारे ट्रॅक्टर पकडले गेले. तहसीलदार बदलताच रेती माफियांचा सक्रियपणा वाढला, पण महसूल प्रशासन सज्ज आहे. माहूर तालुक्यातील गोकुळनगर येथील नदीपात्रात एक जूनच्या मध्यरात्री एक धक्कादायक प्रकार घडला. तहसीलदार किशोर यादव यांची बदली होताच वाळू माफिया पुन्हा सक्रिय झाले. गोपनीय माहितीच्या आधारे नायब तहसीलदार महाकाल कैलास जेठे आणि महिला तलाठी ज्योती दुर्योधन यांनी आपल्या पथकासह अर्ध्या रात्री छापा टाकत ट्रॅक्टर रंगेहात पकडले. जिल्हाधिकारी राहुल कर्डिले आणि सहाय्यक जिल्हाधिकारी जेनित चंद्र दोंथुला यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई पार पडली. पकडलेला ट्रॅक्टर तात्काळ माहूर तहसील कार्यालयात जमा करण्यात आला. नायब तहसीलदार जेठे यांनी सांगितलं की अशा कारवाया भविष्यातही सुरूच राहतील. तर महिला तलाठी ज्योती दुर्योधन यांनी ठामपणे सांगितलं की त्यांच्या क्षेत्रात गौण खनिज तस्करी खपवून घेतली जाणार नाही. बघूयात काय म्हटल्या ज्योती दुर्योधन.
माननीय जिल्हाधिकारी राहुल कर्डिले साहेब, तसेच एस डी ओ साहेब, उपविभागीय अधिकारी माननीय जे झोंतुला साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, तसेच कैलास जेठे सर नायब तहसीलदार यांच्या म्हणजे सहयोगाने आम्ही गोकुळनगर येथील अवैध वाहतूक करणारे रेती, उत्खनन करणारे रेती पकडली. तर ते राणी धानोऱ्याला जाऊन आम्ही प्लॅन एक्झिक्यूट केला. प्लॅनमध्ये गेल्यानं तिथे गेल्यानंतर आम्ही त्यांचं म्हणजे रेतीचे ट्रॅक्टर येण्याची वाट बघितली. नंतर आम्ही ट्रॅक्टर त्यांचे पकडले आणि मग इकडे गाव तहसीलला लावण्यात आले. आता पुढील कारवाई करण्यात येत आहे.
वाळू चोरीस आळा घालण्यासाठी महसूल प्रशासन सज्ज असून अशा धाडसी कारवायांमुळे माफियांना चांगलाच धक्का बसला आहे. प्रतिनिधी लक्ष्मीकांत मुंडे, माहूर, Adhunik Kesari.